नमस्कार शेतकरी बंधूंनो, राम राम. चांडोळकर शेती तंत्रज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या मिरची प्लॉट 2मध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या मिरची पिकाचं एक 20 दिवसाचं नियोजन. तर शेतकरी मित्रांनो, आपण मिरची लावून घेतल्यानंतर मिरचीला एक ड्रिचिंग केलेली आहे. त्या ड्रिचिंगमध्ये आपण घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो इसायबियन आणि ॲक्ट्रा हे दोन्ही मिक्स एकत्रित करून ड्रिचिंग दिलेली आहे. इसायबिनमुळे आपल्याला पांढऱ्या मुळांची वाढ खूप लवकर आणि जोमात होती आणि थायमेथॉक्झॉम म्हणजेच ॲक्ट्रा याच्यामुळे जर काही कीटक असेल तर आपल्या मिरची रोपाला धोका होणार नाही. असं आपण हे दोन्हीचं एकत्रित घेऊन एक ड्रिचिंग केलेली आहे. ड्रिचिंग केल्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो आपल्या मिरची पिकाला <clears throat> बुडावरती माती भरून घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि <clears throat> drenching झाल्यानंतर लगेच 4 दिवसानं मित्रांनो आपण खत घेतलेलं आहे. 19-19 घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो 2 किलोग्रॅम आणि त्याच्यासोबत घेतलेलं आहे आपण मॅग्नेशियम 1 किलोग्रॅम. हे दोन्ही एकत्रित करून शेतकरी मित्रांनो आपण याचे आपल्या मिरची पिकाला 8 डोस देणार आहोत, 7 ते 8 डोस देणार आहोत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आता आपल्या मिरची पिकाला 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. या 20 दिवसामध्ये आपण एक 3 फवारण्या घेतलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. आणि पहिली फवारणी आपण घेतलेली आहे <clears throat> monocrotophos आणि साप. तर मोनोक्रोटोफॉसचं प्रमाण शेतकरी मित्रांनो आपण घेतलेलं आहे 50 ml आणि साप घेतलेला आहे 30 ग्रॅम. त्याच्यानंतर आपण शेतकरी मित्रांनो दुसरी फवारणी घेतलेली आहे बेनिव्या 45 ml घेतलेला आहे आपण. आणि बेनिव्याचं प्रमाण पण हो 45 mlनंच घेतलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर आपण फवारणी घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो, पायरेट आणि लस्टर ह्या दोन्हीची एक फवारणी घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो आपण. पायरेटचं प्रमाण आहे 20 ml प्रति 20 लिटर पंपाला आणि लस्टरचं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो 30 ml प्रति 20 लिटर पंपाला. आणि जर तुम्हाला जर प्रॉब्लेम आला शेतकरी मित्रांनो मर रोगाचा, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही ब्लू कॉपर किंवा साफ फंगीसाईड तुम्ही ड्रीप वाटी देऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला मर रोगाचं संपूर्ण नियंत्रण मिळून जाईल. जर शेतकरी मित्रांनो आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.